नमस्कार, मी प्रशांत पोळ, धोम धरणग्रस्त, धोम, तालुका वाई, जिल्हा सातारा येथील. हे पाठीमागे पाहत असलेला धोम धरण आहे. या धोम धरणासाठी आमच्या धोम धरणग्रस्त शेतकरी यांनी बलिदान करून आपली सर्व जमीन या धरणासाठी दिलेली आहे. या धरणामध्ये जमीन दिल्यानंतर धरणाच्या ओलिताखाली येणारे क्षेत्र सुजलाम सुफलाम झालेले आहे. परंतु गेले 50 वर्ष झाले या धोम धरणग्रस्तांचा लढा अजून चालू आहे आणि या मात्र शेतकऱ्यांना आज रोजी अन्याय होत आहे. धरण झाल्यापासून ज्या अतिरिक्त जमिनी संपादित केलेल्या होत्या, त्या संपादित केलेल्या जमिनी आज रोजी इथला धरणग्रस्त शेतकरी वजवत आहे, कसत आहे. परंतु या जमिनी मूळ सातबारा त्यांच्या नावावर नसल्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज किंवा इतर कुठल्याही गोष्टीपासून वंचित राहावं लागते व कुठल्याही प्रकारचे अनुदान किंवा दुष्काळ आला, ओला दुष्काळ आला, कोरडा दुष्काळ आला, तर या कोरडा दुष्काळाचा फायदा किंवा त्यांना कुठलीही प्रकारची सरकारतर्फे मदत दिली जात नाही. तर ही मदत मिळण्यासाठी तसेच या अतिरिक्त जमिनी संपादित केलेल्या आहेत, या प्रकल्पाचा उद्देश पूर्ण झाल्यामुळे त्या मूळ मालकाला कायद्याने देणे बंधनकारक असताना देखील आज रोजी वेगवेगळ्या प्रकल्पासाठी या जमिनी दिल्या जात आहेत. त्या दिलेल्या जमिनी किंवा देत असलेल्या जमिनी या सरकारने थांबवाव्यात व मूळ मालक शेतकरी यांना या जमिनी वर्ग कराव्यात आणि या धोमधरणग्रस्त शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचे काम या मायबाप सरकारनं करावे.